आम्ही दानवीरच आहोत ना. शबरी भिल्लीनं रामाला बोरं दिले की नाही? दिले का ना? तुम्ही देशी दारूच्या क्वार्टरवर मतदान केलं का नाही? दिलं ना? त्याच्यामुळेच मलाही कधी कधी राग येतो, साला मी बी देऊन टाकतो. जसा एकलव्यानं अंगठ्या दान केला तसे धरणं बी तुझ्या आईच्या पदरात घे म्हणे. चला तुझीही बायको धरणावर पाठव, तिलाही मासे धरायला लाव, तिच्याही डोक्यावर माशाची पाटी दे, ये म्हणा मग आमच्या बिलाटीमध्ये. आम्ही एमपी मध्ये जाऊ, गुजरात मध्ये जाऊ, काम करून येऊ, पण तुझ्या बायकोकडून जर मासेच घेऊ, धरणं मागून तो बारा बापाचा पाठव. तिथंही नको म्हणतो, आमची बाई काळी पडून, आमच्या बाईची इज्जत जाईल. आणि जी देशाची मूळ मालकीण आहे, जिच्या पोटी आम्ही सहा कोटी अवलादींनी जन्म घेतला, आजही स्वातंत्र्याच्या पासष्ट वर्षानंतर फाटक्या तुटक्या सहावारी लुगड्यामध्ये, अर्ध्या लुगड्यामध्ये आपल्या म्हशीला गाईला गवत आणते आणि अर्ध्या लुगड्यामध्ये आपली लाज झाकून चालते, तरी त्याला लाज वाटत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या समाजाचं उत्तरदायित्व निभावण्याची हिंमत भिल्ल समाजाच्या तरुण पोरांमध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि आता द्यायचं नाही, आता त्यांना सांगायचं, अशा द्रोणाचार्याच्या अवलादींना सांगायचं की आता तू जेवण मागितलं वाढून दे, काळीज मागितलं छाती फाडून दे, पण एकलव्यासारखा अंगठा मागितला तर भडव्या मातीत गाडून दे. अशा पद्धतीची मानसिकता तुमची महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून सातपुडा पर्वत रांगापासून तर सह्याद्रीच्या पर्वत रांगापर्यंत आधुनिक युगातली एकलव्याची अवलाद द्रोणाचार्याच्या अवलादींना आता आव्हान करायला लागलेले आहे. येवत कितीही द्रोणाचार्य, काळ आता थांबणार नाही. येवत कितीही द्रोणाचार्य, काळ आता थांबणार नाही. नवा एकलव्य येत आहे, दान अंगठ्याचे करणार नाही. जय एकलव्य, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.